झोला लेके निकल जायेंगे अरे लेखा आम्ही काय करणार तू तर निघून जाशील आमची आम्ही का हे नरेंद्र देवेंद्र अमित मिळून पूर्ण भारताचं वाटोळ करतायत अहो देवेंद्र फडणवीस तुम्ही त्या माणसाला सोडवण्यासाठी गेले की ज्या लोकांनी सेवकचा सा साठा करून ठेवला होता काळाबाजारी करत होता आवाज मनसेच्या नगरसेवकांनी काँग्रेसच्या नगरसेवकांनी कोविड सेंटर केले तुमच्या लोकांनी शंभर लोकांनी केलंय काय तुमच्या आमदारांनी केलंय काय तुमचे खासदार फक्त आंदोलनं घेतात गर्दी गोळा करतात बातम्या देतात मीडिया त्याला कवरेज देतात संपला वाजवल्या तुम्ही तर दिल्लीच्या महाराष्ट्रावर दिल्ली का तर उद्धव ठाकरे सरकार चांगलं काम करते चांगलं रॅल्या नाही करत आहेत उद्धव ठाकरे गर्दी नाही उद्धव ठाकरे काम नियोजनबद्ध करता काम करतायत आणि तुम्ही ते काम होऊ देत नाही नमस्कार मी संगीता तिवारी पुण्यावरून भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेशामध्ये जो कोरोनाने हाहाकार माजवलाय तो बघितल्यानंतर अंगावर शहारे येतात आणि त्याच्यातच कालची बातमी परवाच्या दिवशी रात्री ग्रुप फार्मा या कंपनीच्या व्यवस्थापकाला करोड रुपयांचा से रे, सेवर त्यांनी पूर्ण काळ्या बाजारीमध्ये साठा करून ठेवला होता त्याला जेव्हा पोलिसांनी पकडलं तेव्हा त्या रात्री आपले माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धावत पळत दरेकरांना घेऊन तिथे गेले अहो देवेंद्र लोकांनी रेमेडी सेवकचा सा साठा करून ठेवला होता काळाबाजारी करत होता अशा माणसाला सोडवायला गेला अहो किती हे लालच सत्तेसाठी तुमचं का बदला घेताय का तुम्ही तुम्हाला सत्ता दिली नाही लोकांनी महाराष्ट्राच्या जनतेने सत्ता राज्यमंत्री वैसे पटलांना विनंती करते सदोष मनुष्यवदाचा गुन्हा दाखल केला नरेंद्र फडणवीसांनी दरेकरांवर आज हजारो लोक म्हणतायत आणि हे तिथे जाऊन रेमेडी सेवा स्वतःच्या हातात घेतात पत्रधू यांना इंडिविज्युअल पत्र कसं मिळालं एवढी सत्याची भू कुठनं आहे की कुठनं ताकत येते तुम्हाला या जनतेच्या जीवाशी खेळायची ताकत दिली कोणी तुम्हाला आणि हा हक्क दिला तरी कुणी तुम्हाला आज प्रत्येक परिवार परिवारातला एक एक जण ऍडमिट आहे प्रत्येक परिवारामध्ये करोना घुसलेला आहे आणि याच्या वेळेस हे इंजेक्शन लागत असताना तुम्ही करता त्याच्यावर तुमचा तुम्हाला तुमचा नरेंद्र मोदीचा फोटो छापून वाटायचा आणि तुम्ही लोकांना मरू देता अहो देवेंद्र दादा आज पुणे शहरामध्ये हालत अशी आहे की आम्हाला लोकांना अम्ब्युलन्स देता येत नाहीत आयसीयू बेड देता येत नाहीत ऑक्सिजन बेड देता येत नाहीत शंभर नगरसेवक आहेत भाजपच्या पुणे महापालिकेमध्ये मनसेच्या नगरसेवकांनी काँग्रेसच्या नगरसेवकांनी कोविड सेंटर केलेत तुमच्या लोकांनी शंभर लोकांनी केलंय काय तुमच्या आमदारांनी केलंय काय तुमचे खासदार फक्त आंदोलन घेतात गर्दी गोळा करतात बातम्या देतात मीडिया संपला विषय अ लोक मारतायत ना लोकांच्या घरात चुला झाडत नाहीत लोकांच्या घरात पैसे नाही आहेत एम आय भरणार लोक पूर्ण पोरांच्या फिया भरणार लोकांकडे रिक्षावाल्यांकडे धंदा नाही आहे बायका पोरं उपाशी मारतायत ते तरी बघा लाच वाटायला पाहिजे सत्तेवर येण्यासाठी तुम्ही एवढं घर येणं निच पातळीचं राजकारण करता देवेंद्रजी तुम्हाला काय बोलायचं तुमचा वरचा दिल्लीचा ठगही तसाच आहे तुम्ही तर दिल्लीच्या दिल्लीवर दिल्ली ना कुत्र्या सर भोंगता महाराष्ट्रावर का तर उद्धव ठाकरे सरकार चांगलं काम करते चांगलं रॅल्या नाही करत आहेत उद्धव ठाकरे गर्दी नाही जमवत आहेत उद्धव ठाकरे काम करतायत काम नियोजनबद्ध काम करतायत आणि तुम्ही ते काम होऊ देत नाही आत रेमडीसिवर साठेबाजी करण्याचं कामच तुमचं हे होतं की तुम्ही लोकांना मरायला सोडत होतात तुम्हाला लोकांनी ना सत्ता नाही दिली त्याचा ना। बदला घेताय तुम्ही आज नरेंद्र मोदी पीएम अरे पीएम आहे ना बाबा तू तू काय करायला का पाहिजे की आज महामारी आहे सगळं नियोजन केलं पाहिजे तू तिथे आला करत बसांमध्ये दीदी ओ दीदी अरे दीदी ओ दीदी करत नको बसू रे मग ती भैया ओ हो, भैया करेंगी मग काय घेऊन आता हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर असंच म्हणावं लागतं या हर शाख पे उल्लू बैठा आहे अंजामे गुलिस्ता क्या होगा जर उल्लूच दोघं बसले तिथे तर गुलिस्ता कुठे राहणार सुरक्षित नाही हा भेदभाव करू नका अशा वेळेस सगळे एकत्र या आज या रोग राही मध्ये चालवणारा मुसलमान आहे का हिंदू आपण नाही विचारत आपल्याला मदत करणारा अम्ब्युलन्स वाला म्हणतो आता तरी विचार करा जनतेने आता विचार करायची वेळ आलेली की किती खेळ खंडोबा केलाय महामारीत पण राजकारण महामारीत पण तुम्हाला तुमचे फोटो लावायचे आता फक्त तुमचा डेथ सर्टिफिकेट जे आहेत ना कोरोना मधल्या त्या डेथ सर्टिफिकेट

की त्यांनी करोना पडेल दिदी हो, हो दीदी करत बसलाय दाढी वाजवत बसलाय बस रवींद्रनाथ टागोर दाढी वाढून कोणी रवींद्रनाथ टागोर होत नाही नरेंद्र मोदीजी त्याला आचार विचार संस्कार लागतात जे तुमच्यात नाहीयेत तुम्हाला फक्त एवढं माहितीये ज्या राष्ट्रांनी किंवा ज्या जिल्ह्या ज्या तालुका ज्या देशांनी आपल्याला सत्ता दिली नाहीये त्यांना संपवा महाराष्ट्रामध्ये तुमची सत्ता नाहीये अजून ज्या ज्या ठिकाणी सत्ता नाहीये तिथं तुम्ही सवतेला व्यवहार करताय त्या लोकांनी तुम्हाला सत्ता दिली नाही आणि जिथे तुमची सत्ता आहे तिथे कोणती कारभार आहे रेमडेसिवीर सारख्या इंजेक्शनवर तुमचा फोटो टाकू इच्छता याच्यापेक्षा गलिच्छ आणि नीच राजकारण कोण करू शकतो आज आमच्या इथे पुण्यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये देवेंद्रजी नरेंद्रजी अमित शहाजी शंभर नगरसेवक भाजपाचे आहेत चार ते पाच च्या पुढे आमदार तुमचे आहेत पुण्याचा खासदार तुमचा आहे पण भाऊ काही करत नाहीयेत भाऊ फक्त आंदोलन घेत आहेत कोण उतरते रस्त्यावर कोण कोणाला मदत करत का कोविड सेंटर्स करा ना पुणे मानपाच्या एवढ्या साडेतीनशे चारशे शाळा आहेत करा सगळ्या पुणे मानपाच्या शाळांना कोविड सेंटर्स किती लोक त्याच्यात होतील आज एक रूम मध्ये जर कोरोनाचा पेशंट क्वारंटाईन केला तर पूर्ण घर करोनाग्रस्त होत आहे त्या माणसांनी राहायचं कुठं रस्त्यावर आणि करोना, करोना पसरायचा बनवा आणि जनता ही शांता है। मी सर्व जनतेला पुन्हा एकदा म्हणते आता जागे झाला तरच नाहीतर हे जी आहे ना ही गिधाड पूर्ण तुमचे चावे घेऊन घेऊन मारून टाकतील तुमच्या मरणापर्यंत तुमचे हाल बघेल तेव्हा आत्ताच जागे व्हा आणि आपला संयम सोडून आपल्या हक्कासाठी आपला जीव वाचवण्यासाठी आजच्या तारखेला सगळे एकत्र मिळून एकत्र मिळून उभे राहा एवढीच मी जणांना विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत